नमस्कार मित्रमंडळी, हा आहे खाटीक पक्षी किंवा याला कसाई सुद्धा असे दुसरे नाव आहे आणि शास्त्रीय नाव आहे लॅनियस शॅक. हा एक छोटा मांसाहारी पक्षी आहे. याला इंग्लिशमध्ये रुफस श्राईक असे नाव आहे किंवा याला दुसरे नाव आहे लॉंग टेल्ड श्राईक किंवा रुफस बॅक्ड श्राईक. आणि हा छोटे मोठे किडे खाऊन त्याची उपजीविका करतो. कलर जो आहे तो त्याचा अत्यंत आकर्षक आहे. थोडासा नारंगी तांबूस रंग, डोळ्याच्या कडा ह्या काळ्या दिसतात दोन्ही बाजूने आणि लांब शेपटी असते किंवा ह्याला ब्लॅक हेडेड श्राईक असे सुद्धा दुसरे नाव आहे. तर असे भरपूर नावं असलेला हा पक्षी आपल्याकडं भरपूर प्रमाणात दिसून येतो. आम्ही दररोज सकाळी फिरायला जातो त्यावेळेस अनेक पक्षी दिसतात आणि मला काही दिवसापासून पक्षी निरीक्षणाची आवड लागल्यामुळे मी असे छोटे मोठे व्हिडिओ हे पक्ष्यांचे बनवत असतो.